येणाऱ्या काळात विविध सण उत्सव व आगामी लोकसभा निवडणुकानिमित्त बीड शहर पोलीस ठाणे येथे शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नंदकुमार ठाकूर, तर व्यासपीठावर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शीतलकुमार बल्लाळ, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री मारुती खेळकर, पेठबीड पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री अशोक मुदिराज, ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी बंटेवाळ उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी कायदा सुव्यवस्थेचे पालन करण्यासोबत समाजातील सर्व घटकांनी अधिक सजगतेने राहण्याबाबत आवाहन केले. पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या नियोजनातून ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शहरासह तालुक्याची शांतता भंग न होता सौहार्दचे वातावरण कायम राहील, अशी ग्वाही सर्वधर्मीय समाजबांधव प्रतिनिधीकडून शांतता कमिटीच्या बैठकीत देण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष मोईन मास्टर, फारुख पटेल, AIMIMचे बीड जिल्हा अध्यक्ष शफीक भाऊ, भाजपचे अजय सवाई, नितीन कोटेचा, मुफ्ती अब्दुल्ला, पठाण संघटनेचे अध्यक्ष अय्यूब खान पठाण, समाजसेवक मुसा खान, मुख्याध्यापक संपादक डॉक्टर सिराज खान आरजू, जावेद भैया कुरेशी, महेश धांडे, बरकत पठाण, खुर्शीद आलम, प्राध्यापक सनी वाघमारे, पठाण मुकरमजान, अखिलभाई शेख, अशोक अंबादास कांबळे, साजन चौधरी, जफर खान लाला, अंकुश एकनाथ चव्हाण, प्राध्यापक गोपाळ धांडे, शेख निजाम, सिद्दीक फारुकी, शेख रोहिल, अलीम पटेल, निखिल नारायण शिंदे, धनंजय बाळासाहेब काळे, बागवान अमीर, ललित माणिकचंद आठवळ, अमितचंद जैन, डोरले प्रशांत, लक्ष्मण देवीदास पांडुरंग, नेरे सुदाम गोपीचंद, चव्हाण कृष्णा, सुधाकर क्षीरसागर, प्राध्यापक रफिक बागवान, संपादक समीर काझी, संपादक अमर जान पठाण, पत्रकार आमेर हुसेन आदी उपस्थित होते.
तर मी एक या 15-20 दिवसासाठी एक वेगळं जामिनी पथक बाहेरून अधिकारी बोलून एक वेगळं जामिनी पथक शहरासाठी बनवतो आणि या रमजान मंथमध्ये ते कंटिन्युअस कार्यरत राहील यासाठी प्रयत्न करतो, म्हणजे करतो आहे. त्याशिवाय बशीरगंज चौकी चालू करण्यासंदर्भात सूचना आली. आपण बशीरगंजला एक पॉईंट लावूया, एक बशीरगंजला पॉईंट लावू. चौकी तर मला वाटतं आहेच ना तिथे? नाही.
नाही, पॉईंट आहे.
पॉईंट आहे तिथे. एक टेंट लावून घ्या तिथे, टेंट लावा.